लोकसभेत दिलेल्या आश्वासनांची निलेश सांबरे यांच्याकडून पूर्तता. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचा स्तुत्य उपक्रम. वाढदिवस फक्त निमित्त, उद्देश मात्र सामाजिक दायित्व या संकल्पनेखाली कल्याण तालुक्यातील विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम. भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त जिजाऊ संस्थेचा स्तुत्य उपक्रम. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने निलेश सांबरे यांच्या भगिनी तसेच भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण तालुक्यातील तेवीस ठिकाणी सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आपण लोकसभेत जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत असल्याचं सांबरे यांनी या प्रसंगी बोलताना सांगितलंय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे अपक्ष म्हणून भिवंडी लोकसभा क्षेत्रातून अपक्ष म्हणून उभे होते. या निवडणुकीत जरी त्यांचा पराभव झाला असला तरी देखील अपक्ष उमेदवार असतानाही त्यांना मिळालेली मतं ही लक्षवेधी होती. सुज्ञ असलेल्या मतदारांनी सांबरे यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा कौल त्यांना दिला होता. म्हणूनच अशा लोकांच्या मतांचा आदर राखून आपण पराभव झाला असला तरीही लोकसभा निवडणुकीत जी आश्वासनं मी जनतेला दिली होती त्यांची पूर्तता करण्याच्या उद्देशाने आजचे हे उपक्रम चालू केलेत. तसेच यापुढेही असे अनेक उपक्रम जनतेच्या सेवेत चालू राहतील. केवळ निवडणूक लढवणे हा हेतू कधीच नव्हता. जनतेची कामं योग्यरित्या पूर्ण झाली पाहिजेत, म्हणूनच आपण निवडणुकीला सामोरे गेलो होतो असं देखील सांबरे म्हणाले. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था गेली पंधरा वर्ष शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सक्षमीकरण आणि शेती या मुद्द्यांवर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात कार्य करत आहे. जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे हे कोणाकडून कसलीही देणगी न घेता स्वखर्चाने संस्थेचे सर्व उपक्रम समाजासाठी अगदी मोफत राबवत आहेत. जिजाऊ संस्थेच्या उपक्रमांचा फायदा अनेकांना होताना दिसून येतोय. म्हणूनच जिजाऊ संस्थेचे नाव आज घराघरात पोहोचलंय. जिजाऊ भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत वाढदिवस फक्त निमित्त, उद्देश मात्र सामाजिक दायित्व या संकल्पनेखाली मोफत एकूण तेवीस ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम सुरू करण्यात आले. यात मोफत आरोग्य केंद्र, अभ्यासिका, शिवण क्लास, रिक्षा प्रशिक्षण केंद्र, मेहंदी क्लासेस, स्पर्धा परीक्षा केंद्र, रक्तदान शिबिर, रुग्णांना फळे वाटप, निराधार मुलांसोबत स्नेहभोजन, ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम, ब्युटी पार्लर क्लासेस यासारखे विविध कार्यक्रम संपन्न झाले. नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेले आरोग्य केंद्र, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, महिलांसाठी विविध लघुउद्योगांचे प्रशिक्षण यासारखे अनेक उपक्रम संस्था संपूर्ण कोकण विभागातील विविध ठिकाणी गेली पंधरा वर्ष राबवते. आता कल्याणसह शहाड, आंबिवली आणि टिटवाळा परिसरातही व्यापक स्वरूपात हे उपक्रम राबवण्यात चालू करण्यात आले असून त्याचा जास्तीत जास्त लाभ येथील नागरिकांनी घ्यावा असं आवाहन यावेळी निलेश सांबरे यासह मोनिकाताई पानवे यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Anil Gajare. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
शहरामध्ये मागे लोकसभा आपण या वर्षी जी लढवली त्यावेळेस कल्याणकरांनी जे आश्वासन दिले, उद्या पराभूत झालो तरी वीस हजार मतांचं भरभरून प्रेम कल्याण शहराने आपल्यावर केले. जाती धर्मापलीकडे जाऊन जे सुशिक्षित मतदार आहेत ते जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन त्यांनी सर्वांनी मतदान केलेले आहे. मग त्यांना आश्वासन दिलेल्या पूर्ततेसाठी पहिलं पाऊल आज उचलण्यात येत आहे. पाच जिजाऊच्या आरोग्य क्लिनिक होत आहेत, पाच ठिकाणी जिजाऊच्या गरिबांच्या मुलांना चांगल्या अभ्यासिकाचं ओपनिंग आहे. Mehndi classes, beauty parlour classes महिलांना सक्षमीकरणासाठी त्याचं उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर दोन रक्तदान शिबिर आताच रुक्मिणी देवी रुग्णालयाला भेट देण्यात आली. इथली परिस्थिती बघितल्यानंतर प्रचंड दुःख होत आहे, मनाला वेदना होतात का मुंबईच्या बाजूला असणारं कल्याण महानगरी, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून ज्याचं नोंद आहे कल्याण नगरीची, त्या कल्याण नगरीमधल्या रुग्णालयामध्ये लोकसंख्या प्रचंड वाढते. अनेक बिल्डर्स लोकांमध्ये पार्टनर राजकारणी घुसतायत, सत्ताधारी घुसतायत, मोठमोठे टॉवर होत आहेत. परंतु त्या शहराची परिस्थिती बघितली, पिण्याच्या पाण्याची दुरावस्था, रस्त्यांची दुरवस्था, आणि आता बघितल्यानंतर ज्या शहराचं ज्याच्यावर भार आहे त्या रुग्णालयामध्ये सदा एम डी फिजिशियन नाही आहे, पिडियाट्रिशियन नाही, गायनाईक नाही, इतकंच नाही तर सर्जन नाही. यापेक्षा दुसरी दुःखाची गोष्ट असूच शकत नाही. आताच आम्ही डॉक्टरांना आश्वासित केलं, उद्याला कमिशनर मॅडमची भेट घेतोय. जर महापालिका सक्षम नसेल तर आम्ही आमच्याकडनं, जिजाऊ संस्थेकडनं या रुग्णालयाला M D physician, M D gynaec, paediatrician, भले ते दोन दोन चार चार तास बसतील आणि फुल टाईम सर्जनची व्यवस्था करून देऊ का आमच्या कुठल्याही बांधवाला, भगिनीला रोग उपचारासाठी कुठल्याही खाजगी रुग्णालयात जाऊन मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे लागणार नाही. ज्यांची परिस्थितीच नाही त्यांचं उद्या मरण होता कामा नये, त्यांना वाचवणे ते आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहेत ते समजून वाचवण्यासाठी जिजाऊ कार्यरत आहे.
खऱ्या अर्थाने आज बघायला गेलं तर महिलाही जेव्हा सक्षम होईल तर ती आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल आणि कालाचीही गरज आहे. एक माणूस कमावून चार माणसं बसून खाऊन नाही चालणार. जेव्हा दोन्ही माणसं सक्षम होतील तेव्हा संसार व्यवस्थित चालू शकतो किंवा खऱ्या अर्थाने ताई आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल तेव्हा ती सक्षम होते. त्यासाठी जिजाऊ विविध उपक्रम हे राबवत असते. पण आज शिवण क्लासच्या ओपनिंगसाठी आपण इथे जमलेलो आहेत का जो दुपारचा वेळ असतो तायांना, निदान ताई शिवण क्लास जरी शिकली तरी दोन ब्लाऊज मारले, एखादा ड्रेस मारला तरी ती ताई दोन पैसे दिवसाला कमावू शकते. हा उद्देश आहे यामध्ये.